नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत mango mastani कशी करायची ते. अगदी घरच्या घरी पटापट मस्त थंडगार अशी. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडगार प्यायची फार इच्छा होते, तर घरातल्या घरात कशी करायची ते बघूया, अगदी मार्केटसारखी. सगळ्यात आधी काय करायचंय, आंबे घ्यायचे, स्वच्छ धुवायचे आहेत, कट करायचे आहेत आणि ह्याचे आपण आता तुकडे करून घेणार आहोत, कारण आता आपल्याला हवा आहे मँगो पल्प. यासाठी मँगोचे क्यूब्स करून घेतलेले आहेत आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून ह्याचा पल्प करून घेणार आहोत. यामध्ये घालायची आहे दोन टेबलस्पून साखर. तुमचा आंबा ज्या पद्धतीने गोड असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये मी घातलेला आहे अर्धा ग्लास दूध घातलेला आहे. आता आपण घालणार आहोत यात मँगो आईस्क्रीम. बरेच जण व्हॅनिला आईस्क्रीमसुद्धा घालतात, पण मँगो आईस्क्रीमची मजाच काही और आहे. हे आईस्क्रीम होममेड आहे. कसं करायचं आहे याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ ऑलरेडी अपलोड झालेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान असं क्रीमी आईस्क्रीम आहे ते. दोन स्क्यूब आपण यामध्ये घातलेला आहे मँगो आईस्क्रीम. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत आणि छान असा आपला शेक तयार झालेला आहे. अजून तुम्ही अर्धा ग्लास दूध यामध्ये वाढवू शकता जर तुम्हाला गरज वाटली तर. एक ग्लास घेतलेला आहे, यामध्ये अर्ध्याच्या वरती आपण जो आपण बनवलेला मँगो शेक आहे तो घालणार आहोत. आता यामध्ये आपण घातलेले आहे आंब्याच्या फोडी. आता यात आपण घालणार आहोत आईस्क्रीम, जे घरी बनवलंय बरं का. बरेच जण व्हॅनिला आईस्क्रीमसुद्धा घालतात, पण मँगो आईस्क्रीम खरंच खूप छान लागतं यामध्ये. यात पण मी दोन स्क्यूब जे आहे ते आईस्क्रीम घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये जे वस्तू आहेत, ज्या इन्ग्रेडियंट्स आहेत ते कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये वरून आपण आंब्याचे जे क्यूब्स आहेत ते घालणार आहोत. त्यात आपण आवडीप्रमाणे टुटी फ्रुटी, ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला काय आवडत असेल ते तुम्ही गार्निशिंगसाठी यूज करू शकतात. तर या ठिकाणी मी थोडासा आंब्याचा तुकडे जे आहेत ते घातलेले आहेत, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि टुटी फ्रुटी घातलेली आहे. तयार आहे तुमचा mango mastani, थंडगार अशी. बाय.